आणि कोण सोनूभाऊकडे होतं का?
ॲडव्होकेट प्रशांतजी बोडके साहेब आतापर्यंत न्यायालयीन कोर्ट कचेरी आम्हास मार्गदर्शन करावं असं आदरणीय प्रशांतजी बोडके साहेब यांना विनंती करीत आहोत.
पुढं चल पुढं. अय अय शेखर पुढं चल ना, ते लावा लागेल. एक मिनिट हा सर, एक मिनिट.
ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली, एक नवा विचार केला, त्या सर्व महामानवांना आणि महामानवांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. आदिवासींना माणूस म्हणून जगण्याचा खऱ्या अर्थानं हक्क आणि अधिकार देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तमाम आदिवासी क्रांतिकारकांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. मी आपला फार वेळ घेणार नाही, परंतु मी आपल्या मागील पन्नास दिवसापासून सुरू असलेल्या जे बाह्यस्रोत भरती प्रक्रिया बंद करणे आणि विविध इतर मागण्यासंदर्भात जे आंदोलन या ठिकाणी आपले आदिवासी समाज बांधव व रोजंदारीवर कर्मचारी काम करणारे जे काही इतर समाजाचे काही पदाधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना मी आवर्जून काही गोष्टी सांगण्यासाठी आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मी आपल्या वतीनं या आंदोलनकर्त्याच्या वतीनं जवळपास पंचेचाळीस कर्मचाऱ्याच्या वतीनं आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये आणि औरंगाबाद हायकोर्टामध्ये आपल्या वतीने याचिका लढत आहोत आणि त्याची सुनावणी देखील लवकर झालेली आहे. मी आवर्जून आपल्या सर्वांना या ठिकाणी एक सांगण्यासाठी आलो की maharashtra सरकारने सर्व विभागाच्या वतीने बाह्य यंत्रणेकडून सर्व विभागामध्ये सहा सप्टेंबर दोन सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एक शासन निर्णय काढला होता.
आलो आलो दोन मिनिटं फक्त.
त्या शासन निर्णयावर maharashtra मध्ये तमाम maharashtra तल्या विविध कर्मचारी संघटनेने आंदोलन छेडलं होतं आणि त्यासाठी औरंगाबाद हायकोर्टामध्ये जर याचिका दाखल केली होती, त्यामध्ये याचिकाकर्ता मी होतो आणि माझे सहकारी मित्र माझे सिनियर वकील ॲडव्होकेट योगेश बोलकर सर हे आमचे सिनियर होते. त्यावेळेस बागुल सर बागुल सर त्यावेळेस जेव्हा बाह्यस्रोत यंत्रणा सर्व विभागाची भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसचा जी आर निघाला होता, त्यावेळेस maharashtra सरकारला माननीय हायकोर्टाने पहिल्यांदा सरकारी वकिलांना विचारलं की हे हे काय प्रकार आहे आणि त्यांनी maharashtra सरकारच्या मुख्य सचिवांना फोन करून विचारलं त्या सरकारी वकिलांनी की पंधरा दिवसामध्ये याबाबत तुम्ही काय करणार आहे किंवा काय करणार नाही तर सांगा, नाहीतर मी court ऑर्डर करायला तयार आहे. आणि दुसऱ्या हेअरिंगमध्ये त्यांनी येऊन स्वतःहून सांगितलं की संपूर्ण maharashtra ची बाहेर भरती प्रक्रिया जी आर आम्ही रद्द करत आहोत. हा रद्द जी आर त्यांना हायकोर्टाच्या समोर येऊन करावा लागला आणि आता आपल्या समोर जे सुरू असलेल्या ज्या आपल्या याचिका आहेत, आपल्या ज्या मुंबई हायकोर्टासमोर सुरू असलेली याचिका आणि औरंगाबाद हायकोर्टासमोर सुरू असलेल्या याचिकेचा सुनावणी येत्या चार तारखेला मुंबई हायकोर्टला होणार आहे आणि येत्या नऊ तारखेला औरंगाबाद हायकोर्टामध्ये होणार आहे. म्हणून मला आशा आहे की निश्चितच याबाबत सुप्रीम कोर्टाचे दोन आदेश यापूर्वी झालेले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की एका ठिकाणी जर रोजंदारी कर्मचारी असतील किंवा कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे कर्मचारी असतील तर त्या ठिकाणी जोपर्यंत तुम्ही रेग्युलर नियमित शासकीय भरती होणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या कर्मचाऱ्याला काढू शकत नाही. हा सुप्रीम कोर्टात स्पष्ट गाईडलाईन आहे आणि त्याच बेसिसवर आपण त्या ठिकाणी लढत आहोत. आणि दुसरा एक दोन हजार एकचा maharashtra शेड्यूल tribal, दुसरा एक दोन हजार एकचा जी आर आहे, maharashtra सरकारचा दोन हजार एकचा कायदा आहे, ऍक्ट आहे दोन हजार एकचा, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही जर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवर लोकांना भरती करत आहात आणि ती भरती प्रक्रिया जर पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त कालावधीसाठी जर तुम्ही तिथं कॉन्ट्रॅक्टवर लोकांना घेणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एस सी, एस टी, अपंग, महिला, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, विधवा, घटस्फोटित या सर्वांचं आरक्षण तुम्हाला ठेवूनच तुम्हाला त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टवर भरती करता येते. आपला जो या बाह्यस्रोत भरती प्रक्रियेचा जी आर काढलेला आहे त्याच्यामध्ये आरक्षणाची अंमलबजावणी आहे का? त्यामध्ये एस सी, एस टीच्या जागा आहेत का? त्यामध्ये अपंगांच्या जागा आहेत का? त्यामध्ये महिलांच्या जागा आहेत का? त्यामध्ये धरणग्रस्तांच्या जागा आहेत का? त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या जागा आहेत का? कुठल्याही नियमाची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणून मी सगळ्या आपल्या आंदोलन करताना आणि या ठिकाणी जमलेल्या तमाम आदिवासी जनसमुदायाला छाती ठोकपणे सांगू शकतो की हा जी आर चुटकीमध्ये चार तारखेला high court आने नाही रद्द केला तर मी मी तुम्हाला सांगतो रद्द करून या आयुक्तालयाच्या आल्याच्या समोर त्या जी आरची होळी आपण अशाच पद्धतीने केल्या करून दाखवण्यासाठी, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि काय म्हणता की तुम्ही आमच्यावर या ठिकाणी घोषणाबाजी केली, या गेटच्या खाली आमचे लोक जाऊन घोषणाबाजी केली म्हणजे तुमच्या सरकारी कामात अडथळा झाला. अरे आमचे तमाम आदिवासी विद्यार्थी आश्रमशाळेमध्ये मध्ये मरतात, साप लावून मरतात, करंट लागून मरतात, आमच्या लेकरांच्या लहान लहान चौदा चौदा वर्षांच्या मुलींचं शोषण होते. तेव्हा तुमचा कायदा कुठे जातो, तेव्हा तुमचं सरकारी काम कुठे जाते, तेव्हा तुमचे सरकारी अडथळे कुठे जातात? अरे आम्ही फक्त घोषणा दिल्यामध्ये सरकारी कामात अडथळा होऊ शकत नाही. त्या पोलीस बांधवांना विचारा, आम्ही फक्त गेटवरून घोषणा दिल्या आणि खाली गेलो म्हणजेच पोलिसांचं देखील कुठलंही काम आम्ही अडवले नाही आणि adivasi विकास विभागाचं कुठलंही काम अडवलं नाही. ज्या माझ्या एकशे पंचवीस बांधवावर गुन्हा दाखल झाला त्या बांधवांना मी सांगतो की हा एफ I R कुठेही टिकणारा नाही. आपण तात्काळ दोन दिवसामध्ये मुंबई high court मध्ये हा एफ I R क्रॅशिंगची याचिका दाखल करू आणि हा एफ I R देखील रद्द करून या आयुक्तांच्या या, या पोलीस या आयुक्तांच्या तोंडावर फेकण्यासाठी या ठिकाणी अनेक लोकांनी बोललं की आश्रमशाळेमध्ये आमच्या लेकरांना जेवायचं नाही, आमचे लेकरं उपाशी मरताय, आमचे जे दहा वर्षापासून ज्या कर्मचाऱ्यांनी काम केलेलं आहे त्यांच्या कुटुंबियांचे हाल काय, त्यांच्या बायकोंचे हाल काय, त्यांच्या लेकरांचे हाल काय. अरे पण लेकरांचे, बायकोचे, कुटुंबाचे हाल करण्यासाठी लग्न करावं लागतं, लग्न करावं लागते. ज्यांनी लग्नच केलं नाही त्याला आमच्या कुटुंबियाचे हाल काय करणार आहे? बरोबर आहे का? त्याच्यासाठी लग्न करावं लागते. ऐकतं.